म्हणून भगवतः इदम म्हणूनही भागवताला महत्व आहे आणि भगवता प्रोक्तम म्हणूनही भागवताला महत्व आहे. असं हे भागवत नावाचं ग्रंथरत्न आहे, अतिशय महत्वाचं आहे. कशा करता ऐकायचं? आतापर्यंत काय ऐकलं मग? कशा करता ऐकायचं? भगवंताचं स्वरूप कळावं याच्याकरता. कशा करता ऐकायचं? भगवंताची प्राप्ती व्हावी याच्याकरता. भागवताच्या श्रवणात तुम्हाला ज्ञानश्रवणही होईल, भागवताच्या श्रवणानं तुम्हाला योग साधेल आणि भागवताच्या श्रवणानं तुम्हाला भक्तीही घडेल. भागवताचं श्रवण हीच भक्ती आहे. एकाग्रतेनं भागवताचं श्रवण करणं हेच ईश्वर प्रणिधान आहे. आणि एकाग्रतेनं भागवताचं श्रवण करत असताना देवानं सांगितलेल्या ज्ञानात दृष्टी ठेवून ते ज्ञान आत्मसात करण्याचा केलेला प्रयत्न हीच ज्ञानाची साधना आहे. आत्मस्वरूपाच्या साक्षात्काराकरता ज्ञानाची साधना करताना काय करायला सांगितलं आपल्याला? आत्मावारे द्रष्टव्य. श्रुतीमाता काय बोलली? आत्म्याचं दर्शन घ्या, दर्शन घ्या, साक्षात्कार मिळवावा. पण त्या दर्शनाकरता साधना काय कर? श्रोतव्य मंतव्य निदिध्यासितव्य. त्या आत्म्याचं श्रवण करा, मनन करा, निदिध्यास करा. हे ज्ञानाची साधना आहे ना. आणि भागवताचं काय करायचं असतं? गीता भागवत करीते श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत करीती श्रवण, भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
आत्मदर्शनाकरता करायच्या साधनेत उपनिषदानं पहिली साधना सांगितली श्रोतव्य. तसं गीता भागवत करीती श्रवण, भागवताचं श्रवण आहे. त्याच्यानंतर मननाची साधना ज्ञानशास्त्र सांगतं. भागवताचं मनन असतं. ते भागवतामध्ये त्या धुंधुकारीचा जेव्हा उद्धार झाला, धुंधुकारीचा जेव्हा उद्धार झाला, भागवत श्रवणाने त्याचा उद्धार झाला. आणि उद्धार झाल्याच्या नंतर बाकीचे सगळे श्रोते जे बसलेले होते त्यांच्याकरता विमान आले नाही. ते गोकर्णाने त्या विष्णुदूतांना विचारलं, किती विमान आणले? ते म्हणले एकच. कोणाला? तुझ्या भावाला. आणि बाकीचे ऐकायला बसले त्यांना विमान नाही का? ते म्हणले नाही. का बाबा? तिथं कारण सांगताना त्यांनी सांगितलं, श्रवणंतु कृतम सर्वैः न तथा मननं कृतम. या सगळ्यांनी नुसतं श्रवण केलं, मनन केलं नाही. म्हणजे भागवताचं मननही असतं, ज्ञानाची साधना नाही का हे? आत्मावारे द्रष्टव्य हा, त्याच्याकरता पहिली साधना श्रोतव्य हा. गीता भागवत करीती श्रवण सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा यस्याः श्रवण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रयेत. भागवताच्या श्रवण मात्रानं हरी आपल्या चित्तामध्ये येतो, हे श्रवण. न तथा मननं कृतम, तसं सगळ्यांनी मनन केलं नाही. तुझ्या भावाने मनन केलं, बाकीच्यांनी मनन केलं नाही, म्हणजे भागवताचं मनन नाही, हे ज्ञानाची साधना नाही का? म्हणजे भागवताचं एकाग्र चित्तानं श्रवण करणं, त्याचं मनन करणं, त्याचा निधिध्यास करणं, अशी साधना करण्यामध्ये भागवतातूनच आपल्याला ज्ञान साधना घडते. ईश्वर प्रणिधानाचा विचार करा. ईश्वर प्रणिधान भागवतानं होतं की नाही? प्रणिधान म्हणजे जवळजवळ भक्तीच आहे, होतं ते. ईश्वराच्या स्वरूपाचा बोध, त्याला परमात्मा म्हणत असताना त्याच्या ठिकाणी ईश्वराचं जे लक्षण सांगितलं ते क्लेश, कर्म, विपाक असे काही त्याला नाही, अशा पद्धतीचा त्याच्या संबंधाने विचार करणं हे सुद्धा प्रणिधानाचं एक प्रकारचं. या प्रणिधानाच्या योगाने यौगिक साधना होईल की नाही? होते. आणि मग भक्तीची साधना भागवताच्या, अरे भागवत म्हणजे भक्तिशास्त्रच आहे बाबा. मग या भक्तिशास्त्राच्या श्रवणानं भक्तीची साधना होणार नाही का? होते ना. मग ज्ञानाची साधना होते, योगाची साधना होते आणि भक्तीची साधना होते. म्हणजे काय होतं? ब्रह्मेती परमात्मेती भगवानेती शब्देते म्हणून सांगितलेला परमात्मा आपल्याला प्राप्त व्हावा, याची सगळी व्यवस्था एका भागवताच्या श्रवणातून आपल्याला प्राप्त होणार. असं हे भागवताचं महत्व आहे. म्हणून भागवताचं श्रवण करायचं असतं असा विचार आपण करू शकतो. भागवत महत्वाचं का? भगवतः इदम म्हणूनही आणि भगवता प्रोक्तम म्हणूनही. देवाचं शास्त्र, देवाने सांगितलेलं शास्त्र. सुखाच्या प्राप्तीकरता मनुष्याची सगळी धडपड जी चालू आहे की नाही, त्या धडपडीला यश येण्याकरता सोप्यात सोपी साधना कोणती असेल? भक्तीची. प्रत्येकाला सुख पाहिजे. मग लागे दुःख व्हावे ऐसे कोणी भावी नाचे. मला दुःख असावं असं कोणालाही वाटत नाही, सगळ्याला वाटतं मला सुख पाहिजे. ते संक्षेप शारीरकारांनी सर्वज्ञात्मा म्हणून असं वर्णन केलंय, इह जगती सर्वः एव जंतुः निरतिशयम उत्तमम सुखम मम अस्तु उपरमतु तथा उपघात रूपम विषय दुःखम इति स्पृहां करोति. इह जगती सर्वः जंतुः स्पृहां करोति. या जगतामध्ये सगळे जीव इच्छा करतात. कशाची इच्छा करतात? इह जगती सर्व एव जंतुः निरतिशयम उत्तमम सुखम मम अस्तु इति स्पृहां करोति. सगळ्याची इच्छा काय? मला निरतिशय सुख असावं, त्याच्यापेक्षा मोठं सुख नाही, असं सुख मला पाहिजे. कोणाला विचारा ना, सुख पाहिजे की नाही? पाहिजे. किती सुख पाहिजे? खूप मोठं पाहिजे. खूप मोठं म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं नसावं असं पाहिजे. आहे की नाही? 100 रुपये मिळाले तसं वाटलं तर तेवढ्यात समाधान होतं का? नाही नाही, 1000 पाहिजे. 1000 मिळाले तर समाधान आहे का? विचारा ना त्याला. तो म्हणतो लाख पाहिजेत. लाख मिळाल्यावर विचारा, आता समाधान झालं का? जे मिळाल्याच्या नंतर आता पुढं काही मिळायचं शिल्लक राहिलंच नाही अशी भावना होणार आहे, असं सुख प्राप्त होणं, याला निरतिशय म्हणजे अतिशय हा निर्गत हा यस्मात, अतिशयता ज्याच्यातून निघून गेलेली आहे ते सगळ्यात मोठं जे सुख आहे त्याला निरतिशय म्हणतात. त्या निरतिशय सुखाची इच्छा आहे. आणि उपरमतु तथा, त्याचप्रमाणे माझ्या ठिकाणून हे निघून गेलं पाहिजे. काय? विषय दुःखम, प्रतिकूल विषयाच्या संयोगातून मला होणारी दुःख नावाची संवेदना माझ्यापासून निघून गेली पाहिजे, उपराम झाली पाहिजे, माझ्यापासून बाजूला झाली पाहिजे, अशी प्रत्येकाची इच्छा आहे. मग काय करा? सुखाची इच्छा आहे. प्रत्येकाला सुखाची इच्छा जर असेल, बघा तुम्ही कोणत्याही जीवाच्या बद्दल सुखाची इच्छा त्याला आहे की नाही विचारलं तर हो म्हणावं लागतं त्याला. बरोबर आहे, सुखच पाहिजे सगळ्यांना. सुखम सर्वाय रुच्यते म्हणे, सर्वाय रूप होत नाही, पण ते काही लोक गमतीनं म्हणतात सुखम सर्वाय रुच्यते, सुख सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना आवडतं. सुखासारखे एक बिरबल बादशाच्या कथेत एक कथा येते बघा. एकदा बादशाचा दरबार भरला आणि सगळे लोक येऊन बसलेले असताना बादशाने सगळ्यांना एक प्रश्न विचारला आणि एक असं उत्तर द्या म्हणे मला, तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या की इथं बसलेल्या सगळ्या लोकांच्या मनात असलेला एकच विचार सांगायचा, नेमका एकच, सगळ्याच्या मनात तो असला पाहिजे असा एक विचार सांगा. सगळ्याच्या मनात काय विचार सांगा बरं. आता कोण सांगावं? तुमच्या मनात काय मला माहित नाही, माझ्या मनात काय तुम्हाला माहित नाही, त्यांच्या मनात काय तुम्हाला माहित नाही, तुमच्या मनात काय त्यांना माहित नाही, बाजूच्याच्या मनात काय आपल्याला जर कळत नाही तर सगळ्याच्या मनातलं कुठलं सांगणार हो? <laughs> आमचे गुरुजी तर म्हणायचे बायकोच्या मनातलं तुला कळना, सगळ्याच्या मनातलं कुठलं सांगतोस? <laughs> काही कळत नाही ना कोणाच्या मनात काय आहे. सगळ्याच्या मनातलं एकच सगळ्याच्या मनातला विचार सांगायचा. बिरबल सगळ्याला, हे बादशाह सगळ्याला विचारायला लागला. बिरबलाची पाळी जेव्हा आली, बिरबलाने सांगितलं सरकार सांगतो म्हणे सगळ्याच्या मनात, सगळ्याच्या मनात एकच विचार, हो एकच विचार सगळ्याच्या मनातला सांगतो. काय विचार? त्यानं उठून सांगितलं सरकार या सगळ्याच्या मनामध्ये तुमचं भलं व्हावं एवढाच विचार आहे. विचारा म्हणे हो की नाही?
काय म्हणतील कोणाला विचारलं तर, होय हो तुमच्या मनात राजाचं भलं व्हावं आहे की? हा हा म्हणतीलच की. मनात काही असू द्या हो, राजाचं तळपट वाजलं पाहिजे असं जरी मनात असलं तरी त्याच्या समोर बोलताना हो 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 अगदी खरं अगदी खरं असंच म्हणावं लागणार ना. हे बिरबलानं दिलं उत्तर चातुर्याचं जरी असलं तरी खरं नाही हो. शास्त्रकार जे उत्तर देतात ते सत्य आहे, यथार्थ आहे. शास्त्रकारांनी काय सांगितलं, सगळ्याच्या मनात काय दुःख नसावं सुख असावं. मग सुखासाठी काय करावं लागतं हो? परमात्मा प्राप्त करून घ्यावं लागतं. त्याच्याशिवाय सुख नाही. तेणे विणे जीवा सुख नाही. त्याचा लाभ झाल्याशिवाय सुख नाहीच आहे. त्याच्याकडे सुख आहे, जगात कशातही सुख नाही. नाथ महाराजांनी संसार नगरातल्या या संसाराच्या बाजाराचं वर्णन केलं. नाथ महाराज म्हणतात, यात सुख नाही त्यात सुख नाही, या हाटाचे सुख कोठेचे नाही. संसारातल्या बाजारात आल्याच्या नंतर कोणत्याही दुकानात जा, शब्द स्पर्श रूप रस गंधाचे दुकान आहेत सगळे संसारामध्ये. या कोणत्याही दुकानात जा, यात सुख नाही त्यात सुख नाही, या हाटाचे सुख कोठेचे नाही. संसारात कुठेच सुख मिळायचं नाही. मग सुख कुठं आहे? सुख वसे तुझे पायी. देवाच्या ठिकाणी सुख आहे. देवाच्या ठिकाणी सुख का आणि संसारात सुख का नाही? उपनिषदाने त्याची कारणं सांगितलेत आपल्याला. यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखम अस्ति. हे दोन वाक्य बघा. जो भूमा म्हणजे व्यापक आहे त्याच्या ठिकाणी सुख आहे, आणि जे व्यापक नाही, जे परिच्छिन्न आहे, जे अल्प आहे त्याच्यात सुखाचा संबंध नसतो. देशतः कालतः वस्तुतः कुठली तरी अल्पता ज्या वस्तूच्या ठिकाणी आहे अशा परिच्छिन्न वस्तूमध्ये सुख नाही. मग जगातल्या संसारातल्या कोणत्याही विषयाचा विचार जर केला तर तिथं परिच्छिन्नता आहे म्हणून सुख नाही. आणि परमात्म्याचा विचार जर केला तर तो परमात्मा व्यापक आहे म्हणून सुखरूप आहे. सुखरूप असलेल्या त्या परमात्म्याची प्राप्ती करून घेतली तरच सुख प्राप्त होतं. तेणे विण जीवा सुख नव्हे, त्याच्याशिवाय सुख नाही. मग त्याच्या प्राप्तीकरता काय करा? सगळ्यात सोपी साधना म्हणजे भक्तीची, आणि त्या भक्तीच्या साधनेतली सगळ्यात सोपी साधना श्रवणाची असल्यामुळं <clears throat> भागवतासारख्या सद्ग्रंथाचं श्रवण केलं की आपलं कल्याण होतं असं तुकाराम महाराज सांगतात. त्या भागवताचा आपल्याला 5-7 दिवसात विचार करायचा आहे. आज प्रारंभाला थोडासा उशीर जरी झालेला असला तरी पुढची कार्यक्रमाची व्याप्ती आणि मलाही थोडंसं आळंदीपर्यंत जाऊन यायचं असल्यामुळं आज या ठिकाणी विराम करतो. ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांचं नामस्मरण करून <clears throat> भागवताची आरती होईल आणि आज या ठिकाणी थांबू. उद्याला मात्र वेळेवर सुरुवात करता येईल आपल्याला. बरोबर 1 वाजता सुरुवात करायची ना. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री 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 ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.